नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात की पालघरमध्ये सध्या निवडणुकीचे पडघम वाजू लागलेले आहेत, प्रचारही सुरू आहेत आणि महायुती, अपक्ष, पक्ष असे सर्वच उमेदवार आपलं नशीब आजमावून पाहत आहेत. अशातच अपक्ष उमेदवार मनोज दांडेकर यांनीसुद्धा पालघरमधून आपली उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि त्यांचा प्रचारही जोरात सुरू आहे. आपण आज त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत, त्यांची संवाद साधणार आहोत की त्यांनी आमदारकी लढवण्याचं का ठरवलं आहे, काय नेमकं कारण आहे, त्यांना जनतेसाठी काय करायचं आहे. नमस्कार दांडेकरजी, मशालमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपला थोडासा अल्पपरिचय काय सांगाल?
माझं नाव मनोज भालचंद्र दांडेकर आहे. शिक्षण माझं तसं BComपर्यंत झालेलं आहे आणि पालघरमध्येच झालेलं आहे. प्राथमिक शिक्षण हे आनंद आश्रम कॉन्व्हेंट स्कूलमध्ये झालेलं आहे आणि बरीच वर्ष मी सामाजिक कार्यामध्ये होतो. तसेच काँग्रेस पक्षामध्ये सुद्धा मी होतो म्हणजे <clears throat> आणि तीच विचारधारा माझी आहे, आजही तीच विचारधारा माझी आहे. मी जनरल सेक्रेटरी जिल्ह्याचं सुद्धा होतो. तर अनेक कामं मी केलेलीच आहेत, भले ती कदाचित प्रदर्शित झाली नसतील, परंतु ग्राउंड लेवलला मी ती कामं केलेली आहेत आणि ज्यांची कामं केलेली आहेत त्यांना माहिती आहे की काय कामं केलेली आहेत ती. ते या अनुषंगाने <clears throat> थोडासा विचार लोकांपर्यंत जाण्याचा माझा झाला आणि निवडणुकीच्या याच्यामध्ये मी जवळजवळ 2 ते 3 वेळा तिकीट मी आमच्या काँग्रेस पक्षाकडे मागितलं होतं, परंतु ते न दिल्याने मला काही हरकत नाही त्याची. परंतु आज महाविकास आघाडीमध्ये जी जागा वाटप करण्यात आली त्याच्यामध्ये विषय असा झाला की कोकणामध्ये 6 आदिवासी सीट्स होत्या, तर त्या 6पैकी एक आदिवासी सीट NCPने घेतली, एक CPMने घेतली आणि 4 ह्या कोकणातल्या आदिवासी सीट्स ज्या होत्या त्याच्यातल्या चारही चार ह्या शिवसेनेकडे उबाठाकडे देण्यात आल्या. आमच्या पक्षाकडून एकच मागणी होती की या 4मधनं निदान एक तरी कोणती तरी सीट आम्हाला काँग्रेस पक्षाला आदिवासी समाजासाठी मिळायला पाहिजे, जेणेकरून कोकणात काँग्रेस टिकली पाहिजे, हा एक विषय होता. त्यामुळे तो विषय पुढे सुरूही होता. आम्हाला सांगितलंसुद्धा होतं की ही सीट कदाचित पालघरची सीट आम्हाला सुटेल.
दांडेकरजी, पालघरमध्ये काय अडचणी आहेत, काय सांगाल?
पालघर जो आहे तो तसं बघायला गेलं तर तीन विभागामध्ये बोलू शकतो आपण, डिवायडेड आहे. एक शहरी आहे, एक समुद्र किनारपट्टी जी आहे आणि दुसरा म्हणजे आपला ग्रामीण भाग आहे जिथे आदिवासी बहुल आहे. या तिघांच्याही प्रश्न समस्या वेगळ्या आहेत. शहरामध्ये प्रश्न जो म्हणजे आहे तर ट्रॅफिकची समस्यासारखे हे प्रश्न आहेत. किनारपट्टीवरती आता वाढवण बंदरसारखा जो मुद्दा आहे त्यांच्या भविष्याचा, मच्छीमार समाजाच्या भविष्याचा तो प्रश्न निर्माण झालेला आहे. फक्त तो मच्छीमार समाजाचा नाही आहे, तर आमचे आदिवासी लोक पण त्या मच्छीमारांच्या बोटीवरती कामं करतात, त्यांचाही रोजगाराचा प्रश्न भविष्यात निर्माण होणार आहे. आणि ग्रामीण भागामध्ये तर आता जो मी निवडणुकीच्या प्रचारामध्ये फिरतोय तर परिस्थिती एकदम गंभीर आहे. त्यांच्याकडे रोजगाराचा प्रश्न आहे आणि पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे. तिथे काही ठिकाणी म्हणजे शहराच्या जवळसुद्धा पाण्याचा प्रश्न आहे. खंत एवढीच आहे की सरकार कोणाचंही असो, मागील 10 वर्ष यांचं सरकार होतं, नंतर मग 15 वर्ष जरी काँग्रेसचं सरकार होतं तरी पण आम्ही इथून पाणी मुंबईसारख्या ठिकाणी जातो, पण आमच्या आजूबाजूच्या गावांना पाणी अद्याप गेलेलं नाही आहे. ही फार मोठी शोकांतिका आहे.